मित्रांनो, किती मस्त रेसिपी तयार झाली बघा. मित्रांनो, आज परत एकदा खुटगळ लावण्यासाठी आलेलो आहे. मागच्या व्हिडिओ तुम्ही बघितला, खूप कमेंट केला. मागच्या व्हिडिओमध्ये छोटी मरळ सापडली होती, तीही लवकर लागली होती म्हणून मेली होती. तर आज मरळ मोठी पकडणार आहे आणि उद्या सकाळी बघूया. लाईव्ह तुम्हाला मरळ दाखवतो जिवंत. आणि टपक्यासाठी लाईव्ह फ्रॉग लावलेला आहे आज सुद्धा. मित्रांनो, पहिला खुटगळ लावलेला आहे, इथे दुसरा खुटगळ लावलेला आहे. तर उद्या सकाळी येऊन बघूया काय साईजचा मरळ मिळतो. हा बेडूक कसं पाहतोय बघा. इकडे पलीकडेच नदी आहे, मरळ नदीतून येणार ओढ्यामध्ये आणि ही हालचाल बघणार आणि ह्या फ्रॉगवरती अटॅक करणार. तर हीच आहे खुटगळची पद्धत. मित्रांनो, इथे आता तिसरा खुटगळ लावलेला आहे, बघूया. मित्रांनो, इथे चौथा खुटगळ लावलेला आहे, उद्या सकाळी येऊन बघूया काय साईजचा मरळ मिळतोय. बेडूक बघा, एकदम मस्त पोहत आहे. मित्रांनो, इथे पाचवा खुटगळ लावलेला आहे. मित्रांनो, हा सहावा खुटगळ लावून झालेला आहे, शेवटचा खुटगळ आहे. आता सरळ उद्या सकाळी येऊन बघायचं आहे काय साईजची मरळ मिळते. उद्या सकाळी येऊन बघूया. मित्रांनो, हे बघा मासा आता लागलेला आहे, जाऊन काढून घेऊन येऊया. आताच थोड्या वेळापूर्वी खुटगळ लावला होता.
लाईव्ह आहे, जिवंत.
निघला का रे?
निघलाच.
निघला.
छोटी साईज आहे, असून दे. ब्युटिफुल स्नेकहेड, बुलजाय स्नेकहेड आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय. Beautiful snakehead, plan success आहे, सक्सेसफुल. मित्रांनो, बघू शकता मरळ लागलेले आहे खुटगळाला बेडूक, लाईव्ह बेडूकवरती. मोठा मासा आहे, बघू शकताय साईज. अशा तऱ्हेने खुटगळ आजचा सुद्धा सक्सेस झालेला आहे लाईव्ह फ्रॉगवरती. मित्रांनो, हा दुसरा मासा आहे. पहिला मासा लावता लावता लगेचच काल संध्याकाळी मिळाला होता. हा दुसरा मासा आहे. घरी गेल्यानंतर दोन्ही मासे तुम्हाला दाखवतो. साईज बघू शकताय. ही टपक्याची बेडूक लावून दोन शिकार झालेले आहेत.
काय भारी.
रेसिपी तयार व्हायला अजून 10 मिनिटं लागतील. एक नंबर शिजले. एक नंबर.
मस्त, एक नंबर.
मित्रांनो, किती मस्त रेसिपी तयार झाली बघा. हा आपला टायगर स्नेकहेड 31 डिसेंबर पार्टी, एक नंबर रेसिपी.
मस्त.
एक नंबर.
चपातीसोबत टेस्ट करून बघूया मित्रांनो कसं लागतंय.
एक नंबर.
एक नंबर, खतरनाक tiger snakehead. हा पण 31 December special fry tiger snakehead मम्मीने केले.
ओ भाई, टायगर टायगर.